नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ, नवीन व्हिजिट, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. चला तर मग तुम्हाला आज माहिती देऊया नॅशनल म्युझियम ऑफ कतारची. या तर मित्रांनो, आपण आता पोहोचलोत. किती छान व्ह्यू आहे बघा म्युझियमचा. संध्याकाळची वेळ आहे, वातावरण पण खूप छान आहे. मित्रांनो, वीरची ही पहिलीच व्हिजिट म्युझियम. आता आपण चाललो आहोत सिक्युरिटी चेककडे आणि सिक्युरिटी चेक वगैरे झाली इकडनं की हे रिसेप्शन काउंटर आहे, तिकिटिंग काउंटर, जिकडे फक्त कतार ID दाखवायचा, रेसिडेंटसाठी काही फी वगैरे नाही आहे. प्रोसेस खूप सिम्पल आहे. तुम्हाला एक एंट्री तिकीट मिळेल, that's it. कतारमध्ये तुम्ही कुठेही व्हिजिट करा, म्युझियम, शॉपिंग मॉल्स किंवा कुठल्या पार्कमध्ये, शॉपिंगचे तुम्हाला भरपूर ऑप्शन्स अवेलेबल आहेत.
लहान मुलांना खेळण्यासाठी भरपूर ऑप्शन्स आहेत इकडे, जेणेकरून त्यांचा टाइमपास पण होईल. आता वीर थोडं विचारामध्ये, माझी पहिलीच व्हिजिट आहे, कुठून सुरू करू, काय करू, तो खूप एक्सायटेड वाटतं. चला तर मित्रांनो, आता म्युझियम बघायला सुरुवात करूया. हा जो स्टॅच्यू तुम्हाला दिसतो स्टीलमध्ये इकडे, हा जो ट्रॅडिशनल बुरख्यावर तुम्ही जो फेस कव्हर करता ना. चला तर मित्रांनो, म्युझियमची सुरुवात झाली आहे. हा आहे आपला पहिला एंट्रन्सचा व्ह्यू. तर मित्रांनो, जसं आपण पाहिलं आत्तापर्यंतच्या व्हिडिओमध्ये, तर एंट्री केल्यानंतर जी इन्फॉर्मेशन अवेलेबल आहे ती जी अंडर वॉटर लाईफ आणि प्राण्यांबद्दल आहे.
With all proper information. जर आपल्याला कुठल्या प्राण्याबद्दल, क्रिचरबद्दल काय माहिती नसेल तर ती तिथे ऑलरेडी वेल डिफाईन केलेली आहे, जे आपण वाचू शकतो आणि त्यांच्याबद्दलची पूर्ण इन्फॉर्मेशन घेऊ शकतो. जसं आपण पाहतच आहोत मित्रांनो, पुढे जी इन्फॉर्मेशन आहे ती वाळवंटातल्या प्राण्यांबद्दल आहे. हा आहे कतारचा नॅशनल ॲनिमल अरेबियन ऑक्सरे. आपण आता पाहतच आहोत, सेम आपल्याकडे ज्या माशा वगैरे, मधमाशा, फुलपाखरू, कॉक्रोच, भुंगे, मिरोग पण आहे इकडे, ज्याला आम्ही गावाकडे मिरोग म्हणतो. त्यानंतर फुलपाखरू, नागतोडे, भुंगे, मिरोग, हा मिरोग पण आहे इकडे, मुंग्या पण आहेत मोठमोठ्या.
जसं आपण सुरुवातीला पाहिलंच, लहान मुलांसाठी पण खेळण्याचे खूप ऑप्शन आहेत इकडे. हे डिजिटल काइंड ऑफ गेम आहेत जे मुलांना बिझी ठेवतं इकडे, खूपच कंटाळवाणे वाटलं तर. आणि काइंड ऑफ इकडे मायक्रोस्कोप, जे तुम्ही जे छोटे छोटे भुंगे, माशा, मुंग्या वगैरे आहेत त्यांना तुम्ही झूम करून पाहू शकता. म्युझियममध्ये रेस्टिंग स्टेशन पण आहे, जर आपल्याला जास्त थकल्यासारखं वाटलं तर आपण आराम पण करू शकता. जसं आपण सुरुवातीला पाहिलंच अंडर वॉटर प्राण्यांबद्दल, आता ही जी इन्फॉर्मेशन आहे जी under water trees, I think plant आणि बाकीचे जे क्रिचर आहेत, I think deep water, त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन आहे. हे जे आहे हे यांचे जुने लॉक, टाळे जे आपण म्हणतो, अत्तरच्या बाटल्या, जुनं मेकअपचं सामान, I think traditional असेल जुनं, तर काही भांडी वगैरे पण आहेत जुनी. आता जे आपण पाहतोय ते व्हिडिओमध्ये दाखवलं आहे ट्रॅडिशनल टूल्स आणि त्यावेळेस कसं कार्विंग वगैरे करायचे. हे बहुतेक दगडाचे त्यांचे टूल्स वाटत आहेत.
पाहण्यासारखं भरपूर काही आहे आणि व्हिडिओ खूपच मोठा होईल. तर आत्ता जी आपण इन्फॉर्मेशन पाहिली ती जलचर प्राण्यांबद्दल आणि वाळवंटातले प्राणी आणि त्यांचे ट्रॅडिशनल टूल्स. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला जरूर आम्हाला कळवा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पार्ट 2साठी कमेंट्स करा. Thank you.